नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अजित पवारांची मोठी खेळी, सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय, देवेंद्र फडणवीसला बसला सर्वात मोठा दणका, तर नरेंद्र मोदी पुरते घायाळ. शरद पवारांची चाल झाली यशस्वी, अजित पवारांचा निर्णय. संपूर्ण प्रकरण पाहण्या अगोदर तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचे पेटते राजकारण संपूर्ण जनतेने पाहिलेले आहेत. मात्र आता अजित पवारांच्या त्या निर्णयामुळे सरकारमध्ये मोठ्या हालचाली होण्याची शक्यता आहे. अजित पवार समर्थक आमदारांचं असं मत आहे की लोकसभेत अनेक आमच्या खासदारांना डिवचण्यात आलं आणि विधानसभेत आम्हाला डिवचण्यात येईल, त्यामुळे शरद पवार साहेबांनी जर बोलावलं तर जाऊ. त्यामुळे शरद पवारांच्या संगतीला अजित पवार समर्थक आमदार जर गेले तर अजित पवारांचं अस्तित्व शून्य होऊन जाईल, हे देखील तेवढे सत्य आहे. अजित पवारांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल केला असं कायदेतज्ञांचे मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आता जनता चांगलीच आक्रमक होताना दिसत आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.